खरं म्हणजे आज मी तुम्हाला भेटायला आलोय, एक गोष्ट सांगायला आलोय. निवडणूक झाली लेट तरी शिवसेनेचा नगराध्यक्ष होईल थेट, कारण अंबरनाथमध्ये फुल टू शिवसेनेचं वारं पाहतोय. सगळीकडे भगवं वादळ पाहायला मिळतंय. एक वेगळं वातावरण या अंबरनाथमध्ये आपण पाहतोय. खरं म्हणजे इथं शिवसेनेचाच भगवा फडकणार ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि थोडा निवडणूक पुढे गेल्यामुळे आणखी कार्यकर्त्यांना उत्साह वाढला, जोर वाढला आणि जसं खासदारांनी सांगितलं की शिवसेनेचा ग्राफ वाढला तसा नगराध्यक्षांचा देखील लीड वाढल्याशिवाय राहणार नाही. 21 तारखेला निकाल लागतील तेव्हा शिवसेनेचा जोर का धक्का सगळ्यांना बसलेला दिसेल. आणि लाडकी बहीण आमची मनीषाताई वाळेकर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, त्या तर विजयी होणारच, पण त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व सहकारी रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मी आपल्याला सांगतो, पूर्वीचं आपण अंबरनाथ पाहिलंय, धुळीचं साम्राज्य होतं, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे कळत नव्हते. परंतु आता या अंबरनाथमध्ये जवळपास सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झाले, धूळमुक्त अंबरनाथ झालंय. या ठिकाणी अनेक विकासाचे प्रकल्प आपण आणलेत आणि म्हणून अंबरनाथ पूर्वी शिवसेनेचं होतं, आजही शिवसेनेचं आहे आणि उद्याही शिवसेनेचंच राहणार आहे. हा ठाणे जिल्हा म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, धर्मवीरांचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून या अंबरनाथवर जो भगवा फडकलाय हा विकासाचा भगवा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा भगवा आहे आणि या तुमच्या सगळ्या अंबरनाथकरांचा भगवा आहे. ईस्ट आणि वेस्ट दोन ओळी सांगायचं तर ईस्ट और वेस्ट, Ambernath is best. अंबरनाथच्या विकासाच्या प्रत्येक पायरीवर शिवसेनेचं नाव आहे, प्रत्येक पायरीवर शिवसेनेचं नाव आहे. अंबरनाथ मध्ये शिवसेनेने सुपरफास्ट विकास केलेला आहे आणि मी मगाशी म्हणालो, ही सगळी टीम जी आहे ही सगळी टीम काम करते आहे आणि म्हणून मी एवढंच सांगेन, झाला विकास करूया विकास, काम करू एक साथ, अंबरनाथच्या मागे सदैव उभा आहे तुमचा एकनाथ. तुम्ही मगाशी म्हणालात की चांगलं कॉलेज पाहिजे, चांगलं कॉलेज पाहिजे.
चांगलं हॉस्पिटल पाहिजे. आता ठाण्यामध्ये जशी कॅशलेस हॉस्पिटल झाली त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील कॅशलेस हॉस्पिटल झाल्याशिवाय राहणार नाही. चांगलं कॉलेज झाल्याशिवाय राहणार नाही. अंबरनाथवर गेले अनेक वर्ष जो भगवा फडकतोय, या निवडणुकीत देखील हा भगवा इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही. कारण लोक सांगायला येतात आम्ही हे करू, आम्ही ते करू, परंतु आम्ही प्रत्यक्ष करून दाखवलेलं आहे, करून दाखवलंय. खुर्ची आमचा अजेंडा नाही आहे. ज्या लोकांनी खुर्चीवर बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं आमचा अजेंडा आहे, त्यांच्या समस्या सोडवणं आमचा अजेंडा आहे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नाही, परंतु या तमाम महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झाला. राजकारणामध्ये शब्द पाळणं हे फार निवडणुकीत आश्वासन देण्याचं चुनावी जुमला, प्रिंटिंग मिस्टेक, प्रिंटिंग मिस्टेक, पण कधी आम्ही ते म्हणणार नाही. जे बोललो ते करणार आणि जे नाही होणार तेही केलेलं आहे. की विकासाचा झेंडा हाच आमचा अजेंडा आहे. आता नगर परिषदा, नगरपंचायतच्या निवडणुका पाहिल्या, महाविकास आघाडीचं कोणीच दिसलं नाही. महाविकास आघाडीने मला वाटतं पराभव मान्य करून टाकलाय आणि म्हणून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणारे आपण नाही. शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जनता जनार्दन हा सर्वोच्च आहे, उच्च शिखरावर घेऊन जातो आणि जेव्हा वाटतं तेव्हा खाली आपटल्याशिवाय देखील राहत नाही. आणि म्हणून या लोकांच्या भावना ज्या आहेत त्या भावना ओळखून आपल्याला काम केलं पाहिजे. माहिती घेतोय की ज्या लीडने ही सगळी टीम निवडून येणार होती त्याच्या दुप्पट लीडने ही सर्व टीम निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अपना सेफ आहे आणि म्हणून 20 तारखेला गाफील राहू नका. आगे बढ़ो मनीषा ताई, आगे बढ़ो मनीषा ताई, तुम्हारे साथ है ये तुम्हारा एकनाथ भाई.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.